आबा, मला एवढ्या संकटातनं बाहेर काढा काय.
हा. अरे मग हे तो 2 दिवसापूर्वी सांगायचं अगोदर.
अहो 2 दिवस आधी कसं सांगायचं आबा, रात्री MSCB वाल्यांनी धाड घातली.
हां.
काय झालंय माहिती आहे का, रोज मी आकडा काढून ठेवतो, नेमका रात्रीच आकडा काढायचा विसरला आणि MSCB वाली आली आणि रात्रीच नेमकी धाड पडली आहे आणि सगळं घेऊन गेले ते.
हां. बर.
बघा तुम्हाला सांगतो, मोटर पेटी सगळं घेऊन गेले ते, काय सुद्धा ठेवलं नाही, वायर बिअर काय सुद्धा ठेवलं नाही.
बर.
मग काय होतंय, मला लोक काय म्हणते ती गावातली, ती घेऊन गेल्यावर ती केस करते ती वाटतं, आणि केस केल्यावर माझ्यानं काय पेलायचं नाही. मग तुम्हीच काहीतरी करा.
MSCB जुने साहेब होते ना, त्यांच्या ह्या कोटाण्यामुळं केल्या त्या बदल्या. तर आता नवीन साहेब आले ते, त्यातलं कोण ओळखीचं आहे का बघतो आणि बघतो जुगाड जुळतंय का कुठं.
पण बघा बरं का, तुम्हाला काहीतरी करावं लागेल.
मला आता सोलापूरला काम आहे, मी सोलापूरला जाऊन माझं काम आटपून मी पंढरपूरला येतो, तिथं चौकशी करतो आणि नंतर तुला फोन करतो. पण तरीसुद्धा तू माझ्या भरोश्यावर राहू नको, तू कुठं तर आपला हातपाय हलवीत राहा.
नाही मी बघतो कुठंतरी, पण तरी पण तुम्हाला ह्यात लक्ष घालावं लागेल.
नाही बघू की आपण काय होते, करू प्रयत्न.
बरं मग येऊ का मग, बघा बरं का तेवढं.
बरं ठीक आहे, या.
येऊ का मग? हां,
काय होतं? सकाळ सकाळी आबाकडे आलता, काय प्रॉब्लेम आहे काय? नाही म्हणजे टेन्शनमध्ये दिसता म्हणून विचारलं.
तर तुम्हाला काय सांगायचं जीवनराव, आबासाहेबांना सांगितलंय सगळं, ते करतो म्हणलं ते माझं काम.
अहो तात्या, आबासने सांगितलं ना हो. मग आम्हाला बी सांगा की, आमच्या जेवढं होईल तेवढं करतो की, तेवढं तुमचं हलकं होईल.
आता काय सांगू तुम्हाला माझं टेन्शन जीवनराव.
आईला तात्याला नक्कीच कुठला ना कुठला प्रॉब्लेम आहे. मी जर प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना, प्रियाच्या मनात माझ्याबद्दल चांगली भावना येणार आणि जेवढा मी तिरस्कार करते ना सगळा निघून जाणार. होईल. अहो तात्या, असू द्या की, सांगा की, म्हणजे आमच्यानं जेवढं सॉल्व्ह करता येईल तेवढं करू की आम्ही, तेवढीच तुम्हाला मदत होईल.
आता तुम्ही काय माझी मदत करणार आहे जीवनराव, आबासाहेब करतो म्हणलं ते माझी मदत.
अहो आबासाहेब तर करतीलच की तात्या, हां आमच्यानं जेवढं होईल तेवढं करू की आम्ही, सांगा.
आता तुम्हाला काय सांगू जीवनराव, रात्री MSCB वाल्यांनी धाड टाकली होती, मोटर वायर पेटी सगळं गुंडळून घेऊन गेले ते बघा.
हाय का तात्या, एवढ्या बारीक सारीक गोष्टीचं टेन्शन घेताय होय? हां, अहो आबासाहेब सोलापूरवरून माघारीच तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय बघा. तुम्ही एक काम करा, ते MSCB ऑफिसातला साहेब माझ्या ओळखीचा आहे, तुम्ही घरी जावा, मी येतो आवरून, जाऊ ऑफिसला आपण, चला.
खरं म्हणताय ना का चेष्टा करताय माझी?
हाय का तात्या, तुम्हाला अजून बी चेष्टाच वाटते होय? अहो यो भैयाराव दिसतो तसा नाही, लय ओळखी त्याच्या. तुम्ही जावा घरी, येतोच मी आवरून, चला.
येऊ का मग?
या या आलो लगेच आलो.
या बरं का लवकर.
हे तर. अहो तात्या, कुठं गेलता हो तुम्ही? मम्मी तुमची वाट बघून बघून आत्ता एवढ्यात कामाला गेली.
गेलतो आबासाहेबाच्या बंगल्यावर. आबासाहेबाचं काहीतरी काम होतं म्हणून ते गेल्यात सोलापूरला.
मग आता
जीवनराव भेटलं बंगल्यावर, त्यांची MSCBतल्या साहेबांबरोबर ओळख आहे, ती जाऊ म्हणल्या ते पंढरपूरला.
त्या उडण टप्पूच्या नादाला लागला वे तुम्ही? तो काय एवढा मोठा पुढारी आहे गावातला, त्याला सगळी साहेब ओळखायला. अहो गावची शेबडी पोरं सुद्धा त्याला ओळखत नाहीत.
ग बसते का तू? तुला काय कळतं यातलं? लागली चोरू चोरू बोलायला.
हो तात्या, आवरलं का नाही? जायचंय आपल्याला.
हा आवरले की, चला जाऊ.
अहो तात्या, माझं ऐका की, ऐकून तरी घ्या माझं. का उगा जागेतून उठून फुफाट्यात पडायला चाललायसा? कुठल्या तरी गावच्या जाणत्या माणसाला घेऊन जावा की सोबत. ते बी होत नसेल तर करकमच्या दाजीला फोन लावा, त्यांची लय मस्त ओळखी आहेत बघा, त्यांना तरी घेऊन जावा. उगाच पोरखेळचा चोरखेळ करू नका.
ग बस तू, एकदा सांगितलेलं कळत नाही तुला. उगा चांगल्या कामात मोडा घालायला लागली या.
हो तात्या, त्याचं कुठं मनावर घेता? चला जायचं आपल्याला.
चला चला,
गाडी चावी देतो, गाडी घ्या, जरा हात दुखायला आलाय माझा.
चालते चालते, द्या. बसा बसा, चला.
दूध दूध आईला या काकीला यांच्या घरातनं कोणच बाहेर येत नाही. दहा हाका माराव्याच लागतात आणि फोन वाजवला तरी यांना त्रास होतो. आई घालू दे, जातो. यांच्यामुळे दुसऱ्यांना ते द्यायला टाईम होतोय मला. एकाही दिवशी 5-10 मिनटं उशीर नाही झाला तर लगेच उशीर झाला म्हणून वारडायचं. आणि इथं मी दररोज तुमच्या दारासमोर येऊन तुम्हाला आवाज द्यायचा.
ते तुझं कामच आहे र, बोलणाऱ्याची माती बी खपती, न बोलणाऱ्यांचे गहू बी खपत नाहीत, एवढं लक्षात घे. ती म्हण काय खोटी नाही, तुला हाक मारावीच लागेल.
आणि या काक्यामध्ये कधी बाहेर आलीस? 5-6 हाका माराव्याच लागतात तुला.
मी काय तुझ्या हाकेचीच वाट बघत बसलेली असते वैर? मला काय घरात कामं नाहीत वे? आणि एवढी जर लाज वाटते ना हाक मारायची तर उद्यापासून रतीब बंद कर, मी दुसऱ्यांकडनं रतीब घेते.
बोलाय मात्र कोणाला ऐकत नाहीच आणि शब्द तर कधी खाली पडून देणारच नाहीस.
का खाली पडून देऊ? तू काय फुकट हाक मारतोयस वे? पैसे घेऊन हाक मारतोयस की? का बोलून घेऊ तुझं?
तू आणि बोलून घेणार?
नाहीच घेणार मग बोलून.
मला पण बोलायची हौस नाही. तात्या आहेत का घरात? बरोबर नाहीत?
नाहीत घरात.
अगं बोलाव की जरा काम होतं.
एकदा नाही म्हणलेलं कळत नाही वे? का उगाच विषय वाढवतोयस?
मी काय विषय वाढवलाय? तात्या घरात असताना खोटं बोलतेस, एवढंच बोललो फक्त मी.
तात्या घरात नाहीत तर नाहीत, त्यात खोटं बोलायचं काय? आणि जा की बाबा, आता तुला काही वेळ होत नाही रतीब घालायला. उगाच एकतर सकाळपासून डोकं गरम आहे, त्यात तू बी तापवायला लागलायस.
आमचं यांनी पंढरपूरला जाणार होतो, गेलं पण काय माहिती. घरी बसल्या नुसता डोक्याला ताप झाला बघा आमचा.
का हो, काय झालं?
अहो काल रात्री MSCBच्या लोकांनी शेतावर धाड टाकली की आमच्या.
अगो बया, कसं काय हो?
काय माहित कोणत्या ताटेवाल्याने चुगली केली. अहो 10-12 जणांचे आकडे असतात की डीपीवर. हां, पण आमचाच आकडा सापडला आणि किरडीवाल्यांनी पेटीसहित मोठी समजा सामान घेऊन गेलेत बघा.
अहो मला तर वाटतंय बरं का, एखाद्याने कोणीतरी मुद्दामच केलेलं दिसतंय बघा. मग तुमचाच कसा गेला बघा बरं. हा, बाकीच्यांचं कसं गेलं नाही तर आकडं?
कुठल्या बायऱ्याने कळ लावली काय माहिती. त्या ताटेवाल्याचा मसनात जायच्या आधीच बांबू मोडली बघा. आमचे शेजार पाजारी बी चांगले नाहीत हो, लय कपटे आहेत. बघवत नाही त्यांना आमचं चांगलं की रांडाच्या किरडेवाल्याच्या. हां, अहो आमचं वाटोळ करण्याचा तळतळाट लागन बघा माझा.
अहो आजकालची भावभावकी असलीच आहे बघा. अहो कुणाचं चांगलं झालेलं एकमेकांना बघवताय होय तवा. हा,
अहो पण आम्ही कोणाच्या वाळ्या पाचोळ्यावर पाय ठेवत नाही ना. हां, पण लोकांचा लय त्रास बघा आम्हाला. हां, आता घरी बसले आहे का नाही 5-10 हजाराला धूड. ह्यांनी बी सकाळपासून आबाकडे गेले, ते घरला आलेच नाहीत, म्हणून मी वाट बघ बघून आले राहणार बघा. होय हो, केस बीस तर व्हायची नाही ना हो, लय काळजी वाटून राहिली मला.
नाही काय व्हायचं बघा, उगाच तुम्ही हे करून त्रास करून घेऊ नका, सगळं होईल व्यवस्थित.
काय वहिनी त्रास करून घेऊ नका म्हणतायसा. हा, अहो जीवाला नुसतं घोर लागून राहिलं हो. बाहेरच्या बाहेर थोडक्यात मिटलं म्हणजे बरं, आणि जर कोर्टात केस गेली तर केवढ्याला निस्तरायचं ते. हा, अहो याचाच विचार करून करून माझं डोकं नुसतं भनभनायला लागले बघा.
अहो नका काय काळजी करत बसू, होईल सगळं व्यवस्थित. आणि हो का, आबा बाहेरची बाहेर मिटवत्यालं नाही तर तुमच्यापर्यंत येऊ द्यायचं. आणि कसं आहे माहित आहे का, आपण कुणाचं वाईट केलं नाही त्यामुळे देव बी आपलं कुणाचं वाईट होऊ देणार नाही बघा तुम्ही.
मालू कुलूप लावून आली बी आणि लावलं ते लावलं कुलूप, चावी जेवण तरी बाहेर ठेवायचं. अगं भुका लागली का मला?
झालं गाव फिरून? हा, भुका लागल्यास तेवढं घर दिसतंय वय. पण मी बी मुद्दामच चावी घेऊन आली या, म्हणलं आमदार त्याशिवाय इकडे यायचंच नाही तर. बरं आलाय ना, ते गवताचं गटूळ तेवढं घरी घेऊन जावा, त्याशिवाय चावी नाही मिळणार तुम्हाला.
ती गवताचं गटुड आधीच 2 किलोमीटर चालून चालून मला झेंडू फुटून पायाच्या खुट्याना खुट्या मोडायची झाल्या आणि ती तेवढं वजं घेऊन कुठं तर पडलो वाटत ठेच खाऊन म्हणजे कोण बघायचं मला?
हा, अहो मेला बिला तर न्यायला येईल दवाखान्यात.
पण ती घेऊन जायचं, त्याशिवाय सुट्टी नाही तुम्हाला, चावी बी देणार नाही. जावा बसा उपाशी मग.
हे बघ, तुझं मला गटूळ बी न्यायला नको आणि तुझी चावी बी नको.
कसं आहे हाय का, नुसतं माणूस असाच आहे बघा, काम ना धंदा नुसतं फिरतय गुरु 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 गुरु. घरचं काम म्हणलं की हे असंच करतंय नुसतं. हा भुका लागल्यावर तेवढं कसं येतं इथपर्यंत.
काय ग प्रिये, जर्नल पूर्ण झालं नाही का अजून?
नाही अगं, आज करणार पूर्ण बघ सगळं. सरांनी मागितले, जमा करणार म्हणलं.
होय अगं, मला वाटलं तुझं पूर्ण झालं असेल, घेऊन जावं म्हणलं, तर तुझंच अपूर्ण आहे होय.
एक काम कर की, चंचीकडनं घे, तीच झालं असेल पूर्ण.
कशाचं, चंचीकडे जाऊन आली, तिचं पण अपूर्ण आहे. तिनं दिलंय त्या बाप्याला लिहायला, ती देतो म्हणलाय उद्या.
तिचं बरं आहे बाय, सगळं गोड बोलून घेत्या त्या बाप्याकडनं लिहून सगळं. तो बाप्या आणि भोळा अगं लय बाजिंदा आहे, त्याला एवढं बी कळत नाही वे, ती गोड बोलून काम करून घेत्या ती. भोळा म्हणा, काय सांगत्यास.
अगं ती चंची त्याच्यावर प्रेम असल्याचं भासवून देते त्याला, आणि त्याला बी खरं वाटतंय, मग तिच्यासाठी ती काय पण करायला तयार आहे. कसं आहे, एखाद्याच्या भोळेपणाचा एवढा पण फायदा घ्यायचा नसतोय बघ.
हे बघ, ती चंची आणि तो बाप्या त्यांची तिकडं हळद खेळू देत. कुणाला काय करायचं आहे काय नाही का नाही ज्याचं त्याला कळलं पाहिजे.
काय बी करून का नाही मी आज चंचलचं जर्नल पूर्ण करणार म्हणजे करणार. आणि मी आज जर जर्नल पूर्ण करून दिलं तर चंचल माझ्या पहिल्यापेक्षा जास्त इम्प्रेस होणार. बापू कामावर फोकस.
बापू मला चुन्याची पुडी दे रे. असं रे. अरे दे की मला, जाऊ दे मला गडबड आहे पुढे.
ए दिसतंय नव का मी काय करतोय ती, मला डिस्टर्ब करू नकोस.
लोकांना लगा गिरायक नाही, यांच्या दुकानात गिरायक आलंय तर मस्ती आले काय तुम्हाला?
ए कुणाला मस्तीची भाषा करतोयस? एकतर माझ्या दुकानात उभा राहिलायस आणि आलायस 1 रुपयाची चुन्याची पुडी घ्यायला. ए माझं काम झाल्याशिवाय का नाही मी कुठलं बी काम करत नसतो. तुला थांबायचं असलं थांब, नाहीतर you go go. Bapu pussy, no attitude, Bapu king go.
असा सपा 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 मारीन का नाही तुला?
ए
पुढे द्यायचे तुला 1 रुपया रुपयाने समुद्र साठत असतो. बघ मग, हा बघ मग टकोरेत घालीन मग. दे जाऊ दे मला.
मला दे की, मला बीपीचा त्रास आहे, मला घरी जाऊ दे, जाऊ दे मला.
आत्ता बोल, काय पाहिजे तुला?
तुम्ही असं दुकान फुकून टाकणार आहे फुगडे.
आला इथं बाप्यावर टाकतो मी.
हो तात्या, आला वय तुम्ही? हो, सकाळपासून पाखरावानी वाट बघते बघा तुमची. किती फोन केला तुम्ही, फोन पण उचलला नाहीत माझं. काय झालं, काम झालं का नाही?
अहो तात्या, कशाला काळजी करताय, मी आहे ना हो. आज माझ्या ओळखीचा कर्मचारी सुट्टीवर गेलता, त्यामुळे मोकळ्या हाताने यावं लागलं आपल्याला. पण बघा की उद्या गेलो ना तुमचं 100% काम करतो बघा. तुमचं जेवढं बी सामान गेलं ना सगळं दारात आणून ठेवायला होतो. मग तर झालं. बरं जाऊ का आता मी? हां जाऊ.
थांबा की, आता आलाय तर चहा घेऊन जावा. प्रिया जा 2 कप करून आण चहा.
हो चहा कशाला, बरं असू दे.
का होता त्या सकाळपासून कुठं गायब होते? फोन केला तर फोन उचलला नाही. प्रिया म्हणली पंढरपूरला गेल्या तात्या. कशाला गेलते पंढरपूरला?
अरे काय सांगू शिवा, सकाळपासून लोकांना तीच तीच सांगून वैताग आलाय. कुठल्या घाले ना आकडा दाखवून दिला काय माहित नाही. 2 दिवस बी झालं नाही आकडा टाकून, तोवर EBCची माणसं आली आणि मोटर केबल स्टार्टर सगळं घेऊन गेले ती.
मग पंढरपूरला गेलते तर काय झालं नाही का मग?
ए अरे तू गप की. हो तात्या, मगाशी तुम्हाला सांगितलं की मी, तुम्ही कशाला टेन्शन घेता मी असताना. आज नाही ना झालं काम, उद्या मी स्वतः जातो. आणि जर तुमचं काम होतं ना तोवर पंढरपूरवरनं घरी येत नाही बघा. मंत्र झालं का नाही, नका टेन्शन घेऊ.
होय तात्या, आपल्या जवळचे पाहुणे आहेत MSCB मध्ये, मी एकदा फोन लावून बघू काय?
ए अरे सोपं आहे का ते? फेरीवरचे मोटर केबल घेऊन गेलेत का दुधात पाणी मिक्स करणं एवढं सोपं आहे का ते?
पण जीवनराव एकदा बघितलं असं करून झालं तर झालं काम.
आहे का आता लय जागीरदार झाला रे तू. यायला दारातले 4 जनावर सोडून तर गावात कोण कुत्रं ओळखत नाही आणि लय मोठं बोलायला आलास.
लाव रे शिवा फोन.
हॅलो, नमस्कार साहेब.
हॅलो, नमस्कार पाहुणे, बोला.
कुठं आहे?
आहे की ऑफिसवर आहे, बोला.
एक काम होतं.
हं,
आपल्या जवळच्या संबंधातली माणसं आहेत, त्यांची मोटर आणि वायर आपल्या माणसांनी काढून नेली.
बरं,
बघ काय झालं तर तेवढं.
ठीक आहे. उद्या या ऑफिसला, त्यांच्यासोबत तुम्ही पण या, घेऊन टाकतो माघारी, काय टेन्शन नाही.
बरं बरं, चालतं, येतो मग.
ठीक आहे, या.
हां, ठेवतो.
बघितलं का तात्या, तुम्ही नको म्हणत होता फोन लावायला, झालं का नाही आपलं काम? हे घ्या चहा.
अरे दोनच कप आणला वय?
तुम्हीच सांगितलं होतं 2 कप करायला.
अगं मग जीवनराव आले तर अजून एक आणखी.
नाही नको, माझी चहा प्यायची वेळ नाही आता, येतो मी.
हो, चहा घेऊन जावा, आण अजून एक.
नको, येतो मी.
कशाला उगाच जबरदस्ती. प्या की तुम्ही चहा.
ओ जीवनराव, असं का प्यायला आज? काय झालंय तुम्हाला? अहो आणा ती बॉटल इकडं. काय झालंय तुम्हाला?
ए किशा, आता तुम्हाला सांगणार काय? बॅटल्या ना इकडे.
एवढे का टेन्शन मध्ये दिसायलाय? काय झालंय का आज? कोण नडलंय का तुम्हाला आज?
तो शिवा नडलाय आज मला.
कोण तो पुढाऱ्याचा गवळी?
होय, तोच माधुरचोत नडलाय आज मला.
पण तो लय साधा सरळ मुलगा आहे, तो कोणाला नडत नाही हो. तुम्हाला कसं नडला?
तसं तो शिवा कोणाला नडत नाही, पण या बयाराला नडलाय की. आणि त्याला कुठं माहित आहे वाघाच्या जबड्यात हात घातलं काय होतं ते. हा
अहो पण नेमकं झालं काय ते तर सांगा.
झालं काय, मी गेलतो प्रियाच्या घरी, प्रियावर इम्प्रेशन पाडायला. मला वाटलं कधी नाही ते इम्प्रेशन पडेल, पण या आई घाला आला की तिथं सगळं इम्प्रेशन केलं. हा मॅटर झाला तिथं.
एवढंच कारण आहे जीवनराव?
एवढंस? अरे किशा, दारू पिलोय मी आणि तू न पिता तिची बाजू मी बोलतोय बरं. हा, अरे तो आय घाला तिथं आला नसता माझा अपमान झाला असता का? सांग की झाला असता काय? तो तिथं आला, माझा अपमान झाला. कवाना ती संधी मिळाली ती प्रियाच्या मनात स्थान निर्माण करायची, त्या रांडीच्यामुळे गेली.
अहो जीवनराव, एक संधी गेली, एक संधी गेली तर आपण दुसरी संधी घेऊ, दुसरी गेली आपण तिसरी संधी घेऊ, तिसरी गेली आपण चौथी संधी घेऊ. पण हे बघा जीवनराव, संधी गेली आणि तुम्ही असं दारू पेत बसला तर असं जमायचं नाही जीवनराव.
खरंय, पटतंय बरं का किशा तुझं मला सगळं पटतंय. मी जर प्रियाच्या घरी गेलो नसतो तर तिचा माझा अपमान झालाच नसता, आणि जर अपमान झाला नसता तर दारू प्यायला कशाला आलो असतो? हा,
तुम्हाला एक गोष्ट सांगतो जीवनराव, तुम्हाला जर प्रियाला पटवायची असेल तर प्रियाने तुम्हाला किती लापट म्हणू द्या, किती तिरस्कार करू द्या, तुम्हाला त्या ठिकाणी नमतं घ्यावं लागेल. आणि हा, ज्या दिवशी प्रियाला तिची चूक कळल त्या दिवशी ती तुमच्या मागे नक्की येईल. आणि एक ना एक दिवस जीवनराव ती आग तुम्हाला पाणी बनवून विझवावं लागेल.
हंगाशी किशा, पटतंय बरं का तुझं मला.
मग जीवनराव उगाच टेन्शन घेऊन चालणार आहे जीवनराव असं.
खरंय तुझं. आता बघ, तू जसा म्हणतोय ना तसाच मी वागणार आणि तसाच करणार. त्याला एक ना एक दिवस प्रिया इम्प्रेस होईल की माझ्यावर, आणि इम्प्रेस बी होणार आणि माझ्या संग लगीन बी करणार. असं थोडीशी.
हे थोडीशी घ्या जीवन, थोडीशीच थोडीशीच.